मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर जनसुनावणी दरम्यान हल्ला, 41 वर्षीय व्यक्ती ताब्यात. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर आज जनसुनावणी दरम्यान थेट हल्ला झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. एका 41 वर्षीय व्यक्तीने त्यांना थप्पड लगावली आणि केस ओढत जोरात आरडाओरडा केली. ही घटना मुख्यमंत्री निवासस्थानी जनतेच्या तक्रारी ऐकण्याच्या कार्यक्रमादरम्यान घडली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. राजकोटचा रहिवासी आरोपी. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव राजेशभाई किमजीभाई साकरिया असून तो गुजरातमधील राजकोटचा रहिवासी आहे. तो जनसुनावणीसाठी रांगेत उभा होता आणि मुख्यमंत्र्यांना काही न्यायालयीन कागदपत्र दाखवत असताना अचानक त्याने त्यांच्यावर हल्ला केला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्यावर त्वरित अटकाव केला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. मुख्यमंत्री धक्क्यात, पोलीस तपास सुरू. हल्ल्यानंतर मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. अधिकाऱ्यांनी सांगितले की त्या सध्या धक्क्यात असून त्यांच्या सुरक्षेचा आढावा घेतला जात आहे. पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याचे मानसिक संतुलन, हेतू आणि पार्श्वभूमी यांचा तपास सुरू केला आहे. राजकीय प्रतिक्रिया. या घटनेवर दिल्लीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. दिल्लीचे मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. हे विरोधकांचे षडयंत्र आहे. मुख्यमंत्र्यांचे लोकांमध्ये राहणे, त्यांच्या समस्या ऐकणे हे काही जणांना सहन होत नाही, असे त्यांनी म्हटले आहे. विरोधकांकडून सुद्धा काही संमिश्र प्रतिक्रिया आल्या आहेत, त्या बघूया. आप नेते आतिशी यांनी ट्विट करत म्हटले आहे की हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे. लोकशाहीमध्ये मतभेद असू शकतात, पण हिंसाचाराला स्थान नाही. दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष देवेंद्र यादव यांनीही या घटनेचा निषेध केला असून जर मुख्यमंत्री सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांची सुरक्षितता कुठे आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. काँग्रेसचे खासदार प्रमोद तिवारी यांनी भाजपावर निशाणा साधताना म्हटले की राजकारणात हिंसेला जागा नाही, पण भाजपच हिंसाचाराला खतपाणी घालते. भाजपच याचा खरा छडा लावो. बंगल्याच्या खर्चावरून वाद. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री निवासस्थानाच्या विस्तार व नूतनीकरणावर मोठा खर्च केल्याचा आरोप झाला होता. त्यावर त्यांनी उत्तर देताना म्हटले की हा बंगला आता फक्त माझा नाही, तर दिल्लीच्या जनतेसाठी खुला आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर झालेल्या आजचा हल्ला राजकीय असंतोषातून झाला की एखाद्या वैयक्तिक तक्रारीमुळे, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तपास सुरू. पोलिसांकडून या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे. सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी, आरोपीचा हेतू आणि राजकीय संबंध यांचा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर झालेल्या या हल्ल्यामुळे दिल्लीतील राजकारण पुन्हा एकदा अस्थिर होण्याची शक्यता निर्माण होत आहे. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. नमस्कार.